महाराष्ट्राच्या राजकारणाला मोठी धक्का देणारी घटना घडली. राज्याचे उपमुख्यमंत्री AJIT PAWAR यांचं विमान अपघातात निधन झालं. AJIT PAWAR एक अजातशत्रू व्यक्तिमत्व, परखड आणि सडेतोड बोलणारं, कामानं झपाटलेलं नेतृत्व. दादांची भाषणं म्हणजे टाळ्या, शिट्ट्या, कोपरखळ्या आणि शाब्दिक चिमट्यांमुळं हशा असायचा. उपमुख्यमंत्री, जलसंपदा मंत्री, अर्थ आणि नियोजन मंत्री अशा अनेक खात्यांचा कार्यभार सांभाळलेल्या अजितदादांची काही आठवणीतली भाषणं आपण आज पाहूयात आणि दादांना श्रद्धांजली अर्पण करूयात.
त्याला कलर का नाही मारला?
अरे भैया, अभी तो कहा, देवेंद्र जी ने भी कहा, मैं भी कह रहा हूँ, रुको थोड़ा, अभी शाम तक रुको, अभी कल शपथ ली है ना.
शाम तक उनका समझ में आएगा.
नहीं.
मैं तो लेने वाला हूं, मैं तो लेने वाला हूं.
इतके चांगले व्यक्तिमत्व आहेत, मग त्यांना कधी राष्ट्रवादीत बोलावं असं नाही वाटलं तुम्हाला?
नाही वाटलं, कारण ते राष्ट्रवादी झाल्यानंतर माझंच महत्व कमी झालं असतं ना. त्यांना राष्ट्रवादीत होते कसं आणायचं? अरे आम्ही काय तिथं गोट्या खेळायला आलोय का?
तुमचा कुठला पक्ष होता? राष्ट्रवादी. आता तो कोणाचा आहे ते लोकांनी ठरवलं आणि
शिवसेना कोणाची येईल तेही ठरवलं.
ते ठरवलं आणि.
गेल्या वेळेस पण आम्ही तिघं होतो. खुर्च्यांची थोडी अदलाबदल झाली आहे.
मधात तर काही जात नाही ते.
माझ्याकरता तर वैयक्तिक एक दमदार आणि दिलदार अशा प्रकारचा मित्र या ठिकाणी सोडून गेलेला आहे.
पंचवीस वर्ष तुम्ही सगळ्यांनी मला साथ दिली. तू नको साथ देऊ, तू ग बस. हा, घड्याळाचं बटन दाब, ती लव यू राहू दे बाजूला. घरी जाऊन बायकोला म्हण love you love you love you. बायको म्हणून आज लईच बिघडलाय गडी. ज्यांची जमीन आता एमआयडीसीत गेली ते सोडून द्या, पण त्याचे पैसे दिले ते पैसे निवडणुकीला खर्च करू नका. काहींना जमिनीचे पैसे आलेत, केले बायकोला उभं, हा लढतो. अरे पण वाटोळे पैसे संपल्यावर काय करणार? दोन हाताला चुना लावून ठोठोट करत बरं ना, काही उपयोग नाही रे. राजकारण लय वंगाळ आहे, आता काय सांगायचं. पण आता काय, तुम्ही धंदा पाणी करा, मस्तपैकी राहा, मुलाबाळांना चांगलं शिकवा, निर्व्यसनी राहा. मी पुन्हा पुन्हा सांगतोय, साधू संतांनी ते आपल्याला सांगितलंय, हे सगळं ए आयचा वापर उत्पादकता वाढवण्याच्यासाठी.
हे टीव्ही वाल्याचं फार अवघड झालं. मला ती आता चिठ्ठी आली, टीव्हीवर कार्यक्रम लाईव्ह सुरू आहे, फेट्याचा तुरा खोचा. आता मला काही डोळे असे आहेत, माझा फेटाचा खोलगट तुझा काय खऱ्याची दुनियाच राहिली नाही. बरं मी बोललो की बघा अजित पवार कसा बोलतो, काय खरं ते बोलतो, काय चुकीचं बोललो, मला तर काही कळत नाही. फार तर इथून पुढे असं कर बाळासाहेब, कुठं सभा असले की एक आरसा असा लावत चला, म्हणजे मी मतदार आरसा बघत आहे की काय. त्याच्या संदर्भ स्वप्नील आलाय का? का त्याचं डायरेक्टर पद झालं, त्याच्या बहिणीला नगरसेवक पद झालं की काम संपलं का? कुठं आहे? हा, आईला आईला चुकून बहिणीला म्हणलं. आता एवढ्या ह्याच्यात जरा चुकतंय, समजून उमजून घ्या मला, समजून उमजून घ्या. अरे पण स्वप्नील कुठे गेला? तिकीट मागताना कसं येतात, तिकीट द्या, तिकीट द्या, तिकीट द्या. मी मात्र कुणालाही तिकीट दिली तर मी मात्र त्यांचे कामं करायची आणि तुम्ही तुमच्या पुरतं बघणार. उद्या सकाळी भेट म्हणावं मला तिथं, योगेशला पण भेटायला सांगा, स्वप्नीला पण भेटायला सांगा. हे असलं नाही चालणार. त्याला आम्ही रक्ताचं पाणी करतोय. मी सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिस साहेबांचा कार्यक्रम करून इथं आलोय. कुठे शिवसेना होती? त्या मराठी माणसाला, साध्या साध्या कार्यकर्त्यांना आमदार केलं, खासदार केलं, मंत्री केलं, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री केलं, केलं की नाही? मनोहर जोशींचा सुरुवातीचा काळ आठवा, नारायण राणे साहेबांचा सुरुवातीचा काळ आठवा. इन्कम टॅक्सला काहीतरी साधे क्लार्क काहीतरी होते, नाही ते मला माहित नाही, ते मला माहित नाही. माझ्या माझ्या नावाखाली काही पण पावत्या पाडू नका. हे बघा, एवढं सगळं सांगायचं आणि चिठ्ठी काय, मोडवे गावातील मोकाट गायींचा बंदोबस्त करा. आयला म्हणजे एवढं सगळं सांगितलं तरी राग येणार नाही तर काय येणार? हे चाललंय ना काम. आता मी नासाचं सांगतोय आणि मोकाट जनावरांचं सांगतोय. आई तुझ्या आहे ना, त्याचा सत्कार करू यांड्रे नारळ त्याच्या डोक्यात फोडतो तू. काय म्हणजे कुठं काय सांगावं, माझी लिंक तुटती, त्याच्यात सगळं माझं वाटोळ होते. मी चांगलं माझ्या लोकांना समजून सांगतोय आणि मोकाट जनावरांना पकडा. तुला माहिती नाही, कनेरीकरांना विचार, इथली मोकाट जनावरं आम्ही चार पाच ट्रॅक्टर आणि तुम्ही पण आहेत, राहुल तू पण आहे, इथं आम्ही ताणू ताणू पकडली, ती पकडून उजनीच्या पलीकडे सोडली. काय सांगायचं, ती काळ होता. आणि आता मला सांगतो तुम्हीच पकडा, नाही माझंच काम आहे, मी ते भिंतीचं काय करायचं ते करतो, काळजी करू नका. लोकसभेसारखा दणका नका रे देऊ नका देऊ.
लय वांग्याळ वाटतं एवढं काम करून बेमीच्या देठापासून ओरडतोय, सांगतोय, घाम येतोय तरी राव सांगतोय, पटून देतोय. समोरच्यांनी काय दिलं? देवळात वाजवायची घंटा दिली का काय? मला तर काही कळतच नाही. अर्थात तुम्ही मतदार राजा आहे, पुन्हा म्हणतील अजित पवारनी आंबेगावला जाऊन दम दिला, दम दिला. दम नाही दिला, विनंती करतोय हात जोडून, भावनिक होऊ नका. नाही दिवस दम तरी किती दिवस धरायचा? बरं तिथं पण काय राहिलं नाही, फार गेलं. मग जुने फोटो बघतो, आयला किती चांगले होते केस आपले. कालच आता जुन्नरला मला दाखवलं, दादा नव्वदचे पांडुरंग आहे इथं बसला का पांडुरंग? नाही गेला. कालच त्याने मला फोटो दाखवले. नेतृत्व असं असावं लागतंय, नुसतं असं आला का? अरे काय असं काय का काय सांगता आता, काय सांगता, काय भाऊ काय सांगतो, काय सांगतोय ते तुझ्या डोक्यात शिरानं काय सांगता? असं नाही, मी त्यांची चेष्टा करत नाही. प्रत्येकाचा मान सन्मान ठेवला पाहिजे, ते आम्हाला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी शिकवण दिलेली आहे. हो का, आली चिठ्ठी. त्यांचं कासेगाव, बापूंचं स्वतःचं गाव, तिथलं पोलीस स्टेशन आजही भाड्याच्या घरात. अरे काय रे, तुम्हाला स्वतःच्या गावचं पोलीस स्टेशन बांधता येत नाही आणि ह्या पद्धतीनं तुम्ही राज्याचं नेतृत्व करायला मी निघालेलो आहे, कशाला सगळीकडे भाड्याची पोलीस स्टेशन करायला? गेलेला जीव येणार आहे? चांगले रस्ते करायला काय होतं? तुमच्या हातामध्ये सगळं काही राज्याची तिजोरी होती, ती तिजोरी काय काय केलं तिथं? त्यांनी त्यांचीच गुंतवणूक करावी, टाकावी. आमच्या आष्टा, आमच्या इस्लामपूर, आमच्या वाळवा तालुक्यातल्या जे गरजू मुला मुलींना, पुढाऱ्याच्या पोरापोरींना नाही, नाहीतर पुन्हा तिथं चेअरमनचा चिकटला, तिथं डायरेक्टरचा चिकटला. अरे डायरेक्टर चेअरमन बसा ना, गोरगरिबाची पोरं लावा ना, त्यांनी काय तुमच्याकडे नुसतं बघत बसायचं? ह्या गोष्टीचा विचार करायला नको.